सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात एका छानशा प्रवासाने झाली आणि प्रवासही इतका छान मनमोहक वाटत होता. आणि सकाळी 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 लवकरच निघायचं होतं, पण आमच्या भाऊजींची तब्येत अचानक बिघडल्यामुळे आम्हाला थोडंसं लेट झालं. पण लेट जरी झालं तरी पावसाचं ढगाळ असं वातावरण होतं, त्याच्यामुळे मग वातावरण तेवढं प्रसन्न असल्यामुळे प्रवासही छान वाटत होता. पण उणीव एकाच गोष्टीची वाटत होती, ज्या ठिकाणी आम्ही जातोय ना तर ते आमच्या चुलत बहिणीचं सासऱ्यांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आहे आणि तिथे आम्ही जातोय. कार्यक्रम मोठा करणार आहेत. ती तशी कोल्हापूरला राहते, पण गाव त्यांचं जोरवाडी म्हणून आहे, बहुतेक लातूर जिल्ह्यामध्येच येतं ते गाव. आणि तिकडे जात असताना उणीव या गोष्टीची भासत होती की आमची काकू नाही आहे आणि त्याच काकूची ही मोठी मुलगी आहे. काकूला जाऊनही आता एक वर्ष पूर्ण होतंय आणि काकूचं नुसतं नाव जरी काढलं ना तर तिच्या नावासोबतच तिचं सौंदर्यसुद्धा इतकं आठवतं आणि तिचा स्वभाव देवाने प्रत्येक गोष्टीने नवाजून तिला पाठवलेलं होतं जमिनीवरती. आणि इतक्या लवकर देव का बरं घेऊन गेला या प्रश्नाचं उत्तर आमच्याकडं कुणाकडंच नाही. आणि जाताना सुद्धा असा घेऊन गेला की जणू काय स्वप्नातच तिला घेऊन गेला. मी एखाद्या ब्लॉगमध्ये नक्की सांगेल आणि तिला दाखवण्याचा सुद्धा तुम्हाला प्रयत्न करेल की तिचं कशी होती ती आणि कशी नाही. तर चला, तिथं गेल्याच्या नंतर कीर्तनाचा असा प्रोग्राम होता.
पवित्र आहे. भगवंताचं नाम घेतल्यावर अपवित्र वस्तू पवित्र होतात. काही वस्तू अशा आहेत जे आपल्या संगतीला आले त्याला पवित्र करतात. काही वस्तू अशा आहेत आपल्या जवळ आला माणूस की ते अपवित्र पवित्राला अपवित्र करतात. ढेकूण त्याच्या जवळ गेल्यावर काय होतंय? ढेकणाची संगी म्हणजे ढेकणाच्या जवळ गेल्यानंतर पवित्राला अपवित्र करतो आणि अशा संताच्या जवळ गेल्यावर अपवित्राला पवित्र करतात. विठ्ठल उत्तम मार्गाने पैसा मिळवावा आणि सन्मार्गात खर्च करावा, पुन्हा जन्म मिळणारा नाही. तिह जाईल जाईल सगळं सोडावं लागणार आहे. तर महाराज खरं असेल का हो? कळो येईल अंतकाळी प्राण प्रयाण. अरे या जन्मात आल्यावर उत्तम मार्गाने पैसा मिळवा आणि सन्मार्गाने खर्च करा, तुम्हाला उत्तम गती आणि उत्तम कुलामध्ये.
कीर्तन झालं, आरती झाली आणि हे सगळं मारुतीच्या पाराच्या समोरच सगळ्या गोष्टी चालू होत्या. त्यामुळे मारुतीची पण आरती जे की दैवत असतं प्रत्येक गावाचं, आणि त्यांची आरतीने शेवटी म्हणजे सांगता झाली.
कार्यक्रम असो, आमच्या जोडवाडीचं वैभव आणि भक्तिपरायण बालाजी महाराज जोडवाडीकर.
आणि त्यानंतर ज्यांची सेवानिवृत्ती आहेत असेच आमच्या भाऊजींचे हे वडील आहेत. आणि खरंच मुलांनी असा प्रोग्राम वगैरे आपल्या वडिलांसाठी करणं फार छान गोष्ट आहे. आणि आपल्या आईवडिलांना आपण कर्तबगार झाल्याच्या नंतर त्यांचे छोटे छोटे असे काही जे आठवणी असतात तर त्यांना असं मोठं करून साठवून साठवणं खूपच छान गोष्टी आहेत. आणि त्यांनी हा प्रोग्राम म्हणजे रिटायर होऊन पण त्यांना दिवस झाले, तर मला वाटते काही महिने झाले असतील, पण त्यांना सुट्टी वगैरे भेटत नव्हती. पण जशी सुट्टी भेटली तसे गावाकडे येऊन त्यांनी प्रोग्राम केले. आता हे इथे सगळे हे गावाकडचं दिसतंय वातावरण आणि गावाकडचं वातावरण म्हणजे खूप छान. हे आता तिथं जिथं जातोय आम्ही ते त्यांचं जुनं घर आहे गावातलं. आता नवीन घर त्यांचं शेतामध्ये त्यांनी थोडंसं बांधलेलं आहे. शेत गावाला लागूनच आहे आणि तिथं खूप सुंदर घर आहे. आणि घरी कोण राहणार, शेतात कोण जाणार, यासाठी त्यांनी हे गावामध्ये घर बांधलेलं, गावातलं घर हे इथलं सोडलं आणि शेतामध्ये बांधलं.
मागा चालू आहे. कोणत्या खुलीत आहे?
पावसाचं चांगलंच वातावरण झालं होतं, त्याच्यामुळे लवकर सगळ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न चालू होता. आता म पुरुषांची पंगत झाल्याच्या नंतर लगेच स्त्रियांची बसली, आम्ही लगेच बसून घेतलं, कारण आम्हाला परत पण जायचं होतं. आणि आमचं आजोळ इथे लागूनच आहे, म्हणजे जोरवाडीच्या बाजूलाच किनगाव म्हणून गाव आहे आणि देवकरा, तर देवकरा हे माझ्या आईचं माहेर आहे, आमचं आजोळ आहे, तर तिथं पण आम्हाला जायचं आहे. इथे म्हणजे मराठवाड्यामध्ये पद्धत आहे बरं का, ज्यांच्या घरची पंगत आहे ना त्या घरच्या लेडीज सुना ज्या आहेत ना, तर अशा पंक्ती बसलेल्या असतात, तेव्हा सगळ्या सुवासनींना हळदी कुंकू लावून त्यांचा मान सन्मान इथे करतात. आणि इथे लगेच आम्ही पंक्तीला बसलो आणि जेवण करून घेतलं. आता हा बघा आमचा लाडोबा जो येतोय ना, छोटा वाडेकरी, तर हा आहे माझ्या बहिणीचा मुलगा, जिच्याकडे आम्ही कार्यक्रमाला आलोय तिचा मुलगा आहे.
दे घे त्याच्याकडची. <laughs>
प्रमाणापेक्षा गोड आणि प्रमाणापेक्षा लाजरा असा आहे हा. सारखं बघितल्याच्या नंतर जीभ तोंडातून बाहेर काढतो आणि लाजायचे एक्सप्रेशन देतो. लगेच जेवणावरती ताव मारला. आता गरम गरम भजे आणि पापड सुद्धा आले होते बरं का, पण मला वाटलं झाली काय की वाढ म्हणून मी लगेच ते शूट करून घेतलं आणि लगेचच्या लगेच आम्ही निघालो, कारण खूप ढगाळ वातावरण होतं. आणि हे आहेत माझ्या वडिलांचे आत्याचा मुलगा, तर खूप छान माणसं आहेत बरं का. आता ते इथं आलेले आहेत आणि आमचे दुहेरी तिहेरी नाते आहेत, नात्यात नाते खूप सारे आहेत.
मैथिली मांजर, मैथिली मांजर, मैथिली मांजर.
त्याच्यामुळे आमच्या म्हणजे माझ्या चुलत बहिणीकडून पण यांचं नातं आहे आणि माझ्या वडिलांकडून पण नातं आहे, ती नात्यामध्येच दिलेली आहे.
हो माहिती, मला पुन्हा मारलं. ए,
आम्ही एवढ्या घाईघाई जातोय कारण इतकं आभाळ आलेलं आहे की आम्हाला असं वाटतंय की पावसाचे थेंब पडण्याच्या अगोदर आम्ही कमीत कमी गाडीत जाऊन बसावं.
जाऊ दे ना, इतक्या लवकर मी भिजायले. चांगली गोष्ट.
गाडीत बसल्याबरोबरच असा धुवाधार पाऊस चालू झाला आणि तरी पण आम्ही सोडलं नाही बरं का. मावशीला जाऊन भेटायचं म्हणून आम्ही लगेचच्या लगेच तिकडे किनगावला निघालो आणि निघतानाच आम्हाला घरातून उशीर झालेला होता, पण सगळ्यांच्या इथं उगं पाच दहा मिनटं पाच दहा मिनटं जाऊन यावं म्हटलं. मावशी पण तिथे राहते आणि मामा पण तिथेच राहतात.
हा हा हा. नाही माय, पर वरी बांधकाम झाल्यावर बघितलं, कशाला तरी आलता होय.
माझं ऑपरेशन झालं
हा हा, ऑपरेशन झालं तेव्हा. हा.
बालूचा दुसरा छत पडला. पडला.
इथे मावशी आहे, त्यांना सुतक पडलंय आणि त्याच्यामुळं नाहीतर ती अशी ठासून छान असं कुंकू मोठं लावते बरं का. आता इथे तात्या पण आहेत, म्हणजे माझ्या मावशीचे मिस्टर, त्यांची तब्येत बरी नसते, त्याच्यामुळं त्यांचं करण्यामध्ये तिला जास्त वेळ तिचा जातो, त्याच्यानं तिची तब्येतसुद्धा खराब झाली आता माझ्या मावशीची सुद्धा. आता माझ्या मुलाला आजीचं प्रेम, माझी मावशी आजीचं प्रेम आका त्याला श्रीला देण्याचा प्रयत्न करत होती, कारण श्रेयश लहान आहे, पण श्री आता त्या गोष्टी सगळ्या विसरून गेलाय.
जेवण झालं.
आणि इथे आम्ही चहा ठेवला होता, चहा मी म्हणलं आका मीच करते, तू बस म्हणलं. आणि मग आकाजवळ बसली, मी चहा ठेवला आणि लगेच मामाच्या घरी गेलो. तर तिथे गेल्याच्या नंतर आम्हाला हे दोन मांजरीचे पिल्ले बघा आणि ह्या मांजरीनं दिलेले आहेत आणि छान असे ते दूध पेत बसले
काय
एक तिथे बघ ना, तिच्यासारखीच आहे सेम.
होते आणि लेकरं तिच्यासोबत खेळत होते. लगेच थोडा वेळ झाला की आम्ही निघालो वापस.
हो, ते ऊन असते ना जरा.
म्हणून आलात, नाहीतर एक वाजता मग लवकरच निघाला असतात की अगोदरपासून जर असतं तर. अगोदर काही ठरलंच नाही तर जावा करावं म्हणायचं, म्हणून आलात.
पड.
दमाला चोपत असते ते आपल्याला सकाळी चालायची सवय त्याच्यामुळे.
कुत्रं. आता उशीर झाला.
आताही ही गावाकडं पद्धत आहे बरं का. पाहुणे आले की त्यांना वाट लावायला घरातले सगळेच जण घराच्या बाहेर येतात आणि खूप छान वाटतं या सगळ्या गोष्टी बघून. गावाकडे आणखीनही पाळल्या जातात, आम्हीही शहरात राहून सुद्धा पाळतो. तर असा केला आजचा काही दिवस आणि छान वाटलं. रात्र झालेली होती, पाऊस धुवाधार चालू आहे बाहेर. आणि चला आता भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण.